नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PYQ अनालिसिसचा एक स्मार्ट उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला पुस्तकं कॅरी करायची गरज नाही आहे आणि अभ्यासाबरोबर तुम्हाला तो सो उपाय जो आहे तो व्यवस्थितरित्या इंटिग्रेट करता येईल. तर याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. इथं दिसेल बघा, PYQ application आहे, PYQ practice नावाचं. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीचं पहिलं पेज दिसेल. या पहिल्या पेजमध्ये लेट्स तुम्ही एम पी एस सीची तयारी करताय, एम पी एस सीवर क्लिक करा. एम पी एस सीमध्ये वेगवेगळे प्रश्न इथं क्वेश्चनचे टाईप जे आहेत ते टाईप्स इथं दिलेले आहेत. जसं की ऑप्शन ए तुम्हाला दिसतोय, ऑप्शन बी तुम्हाला दिसतोय, ऑप्शन सी तुम्हाला दिसतोय. रँडमली आपण आता ऑप्शन बी जो आहे तो एक्सप्लोर करण्याचा इथं विचार करूयात. ठीक आहे, याच्यामध्ये मग एक्झामिनेशन इयर वाईज तिथं दिलेली आहे. लेट्स तुम्ही राज्यसेवा पूर्व दोन हजार तेवीसचा पेपर जो आहे तो बघताय, मग याच्यामध्ये सगळे क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन्स तुम्हाला इथं दिसत आहेत. वरच्या बाजूला क्वेश्चन आहे, मराठीवाला क्वेश्चन आहे, इंग्लिशवाला क्वेश्चन आहे आणि त्याच्याखाली ऑप्शन्स आहेत. लेट्स या प्रश्नाचं उत्तर आपण ऑप्शन तीन सिलेक्ट केलं, जे की चुकीचं आहे. इथं लगेच दाखवते ऑप्शन चार काय आहे. सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट, ऑप्शन बरोबर वाला ऑप्शन तर ते दाखवतच आहे, पण सोबतच त्या प्रश्नाचं संपूर्ण ॲनालिसिस इथं दिलेलं आहे. ठीक आहे, अशा रीतीने लेट्स तुम्हाला नेक्स्ट क्वेश्चनकडे सुद्धा जाता येतं. नेक्स्ट क्वेश्चनमध्ये let's याचं उत्तर ऑप्शन ए आहे, जे की बरोबर लागलं आहे. आता याचं ॲनालिसिस तुम्हाला दिलं आहे. असं करत करत तुम्ही सगळे प्रश्न जे आहेत हे सगळे प्रश्न तिथं सोडवू शकता. खूप इंटरेस्टिंग, खूप स्मार्ट उपाय आहे हा, राईट. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, PYQ practice नावाचं जे ॲप्लिकेशन आहे हे PYQ प्रॅक्टिसचं ॲप्लिकेशन तुम्हाला आजच तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. धन्यवाद.